नमस्कार, मी अरुण राठोड. SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. दिवसा ढवळ्या अवैध लाकडाची वाहतूक करणारे ट्रॅक्टर पकडले. मंठा तालुक्यातील शेगाव पंढरपूर महामार्गावरील तळेगाव जवळ अवैधरित्या लाकडाची कत्तल करून वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर वन विभागाकडून तारीख 20 रोजी तळणी वनरक्षक आर.बी. बनसोडे यांनी पकडले आहे. संबंधित ट्रॅक्टर पूर्णपणे झाकून अवैध लाकडाची वाहतूक मंठा शहरात केली जात होती. लाकडाची चोरटी वाहतूक होत असल्याची माहिती खबऱ्याकडून मिळाल्याने अवैधरित्या चिंच व इतर वृक्षाची कत्तल करून विनापरवाना लाकडाची वाहतूक करणारे विना क्रमांकाचे ट्रॅक्टर ट्रॉली मुद्देमालासह जप्त करण्यात आला असून आरोपी विरुद्ध भारतीय वन अधिनियम 1972 तसेच महाराष्ट्र वृक्ष अधिनियम 1964 नुसार वन गुन्हा क्रमांक टी 01/2025 नोंद करून कारवाई करण्यात आली. तळणी परिसरात मोठ्या प्रमाणात वृक्षतोड रोखण्यास वन विभाग अपेक्षित ठरला असून त्याच्याच आशीर्वादाने आतापर्यंत हजारो मोठमोठ्या झाडाची कत्तल झाली आहे. यामुळे निसर्गप्रेमीकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. गेल्या कित्येक वर्षापासून वन विभागाकडून कुठलीच कारवाई आतापर्यंत करण्यात आली नाही, हे विशेष. या एकाच कारवाईने वन विभागाने स्वतःची पाठ थोपटून न घेता आणखी मोठ्या कारवाया करणे गरजेचे आहे. संबंधित पकडलेल्या ट्रॅक्टरवर गुन्हा दाखल करण्यात आला असून यापुढेही या कारवायात सातत्य राहणार असून तळणी परिसरात गस्त वाढवण्याच्या सूचना दिल्या आहेत, अशी माहिती सहाय्यक वनरक्षक श्री एस.एन. मुंडे यांनी दिली. सदरील कारवाई वनरक्षक छत्रपती संभाजीनगर प्रमोद चंद लाकरा, उपवनरक्षक स्वर्णा माने, सहाय्यक वनरक्षक रोहियो वन व वन्यजीव जालना एस.एन. मुंडे, वन परिक्षेत्र अधिकारी श्री व्ही.एम. दौंड यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल मंठा विकास आवचार, वनरक्षक आर.बी. बनसोडे, वनरक्षक के.बी. वाकोदकर, वनरक्षक एम.एम.डब्ल्यू. सय्यद, वनमजूर आत्माराम राठोड यांनी केली. Bureau report, SEVA SANGRAM TV news, Mantha.